बदलापुरातील अत्याचार प्रकरणाचा डोंबिवलीत शिवसेना ठाकरे गटाकडून निषेध नोंदवण्यात आला. डोंबिवलीतील शिवसेना ठाकरे गटाच्या शहर शाखेपासून ते इंदिरा चौकापर्यंत रॅली काढण्यात आली. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या रॅलीत काळ्या फिती बांधून सहभागी झाले होते.
आहे, काल बदलापूरमध्ये त्या चिमुरड्यांवर जो अत्याचार झाला होता एक दोन दिवसापूर्वी, त्या संदर्भात उद्रेक झाला. तिथे गेल्यानंतर आम्हाला असं समजलं की त्यांना बारा तास तिथे थांबवून ठेवलं त्या आईवडिलांना आणि त्या मुलीला, आणि त्याच्यानंतर त्याची बारा तासानंतर ज्या वेळेला जास्तीत जास्त लोकांनी तिथे आग्रह केला, त्याच्यानंतर दबाव आणला, त्याच्यानंतर त्यांनी त्यांची मेडिकल वगैरे केली. असा वेळ काढूपणा पोलीस करतात. पोलिसांना कोण हे सांगतंय? कोणाचा दबाव आहे? आमचा तोच विचार आहे, म्हणजे तेच आमचं म्हणणं आहे की दबाव कोणाचा आहे? कोण सांगत होतं की मुला मुलींकडे त्या दुर्लक्ष करा किंवा ती केस घेऊ नका लवकरात लवकर. बारा तास एखाद्या व्यक्तीला ताटकळत ठेवणं आणि त्याच्यानंतर केस घेणं हे काही मला वाटत नाही महाराष्ट्राला शोभतंय. आणि या गोष्टींचा निषेध आणि रोज होणारे अत्याचार या गोष्टींचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहे. आणि राज्य सरकार याबाबत काही ठोस पावलं उचलताना दिसत नाहीयेत. त्यांनी एस आय टी बसवली आहे, सगळ्या काही गोष्टी केल्या आहेत, परंतु महिलांची सुरक्षितता तरीही वाऱ्यावर आहे. त्यांचे जे काही मंत्री तिथे येऊन गेलेत, त्यांचे केलेले जे काही, त्यांनी जे काही तिथे वक्तव्य केली ती बघता त्यांना फक्त राज्य सरकार येत्या विधानसभेमध्ये कसं इलेक्शन जिंकेल याच्यासाठीच काळजी वाटते. याच्या पलीकडे महिला सुरक्षिततेबाबत त्यांना काही देणं घेणं नाहीये असं कुठेतरी दिसतंय.
देवेंद्र फडणवीसांच्या म्हणण्याप्रमाणे आमचं पारदर्शक सरकार, त्यांच्या पारदर्शकतेचा जो बुरखा आहे तो परवा बदलापूरमध्ये टराटरा फाटलेला आहे. कारण ह्या ज्या शाळेचे जे संचालक आहेत की संस्था चालक आहेत हे सगळे भाजपच्या जनकल्याण समितीचे पदाधिकारी आहेत आणि म्हणून एवढा गंभीर प्रकारचा गुन्हा असून सुद्धा बारा तास त्या चिमुकलीला आणि तिच्या आईला पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं. म्हणजे गोष्टी करायच्या, लोक लोकांना न्याय द्यायच्या आणि प्रत्यक्षात आपले जर पदाधिकारी असतील तर सर्वसामान्य माणसाशी कसं वागायचं त्याचं एक सगळ्यात घाणेरडं उदाहरण हे बदलापूरचं आहे. आणि असे अनेक उदाहरणे या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. कारण गृहमंत्र्यांना गृह खात्याकडे द्यायला लक्ष नाही, त्यांचं फक्त घाणेरडं राजकारण, फोडाफोडी हाच विषय आहे. आणि आता तर लोकसभेनंतर त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे की भविष्यात विधानसभा जर आपली आली नाही तर आपल्याला गाशा गुंडाळून नागपूरला जायचं आहे. आणि म्हणूनच चुकीचे कामं केलेले आपल्या पदाधिकाऱ्यांनी पाठीशी घालणं एवढाच उद्योग तर करतायत. पण ह्या महाराष्ट्रामध्ये आमची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि इतर सगळा महाराष्ट्र ह्या अशा गोष्टी भविष्यात होणार नाही, होणार नाही त्याची काळजी घे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.